भारतीय कबड्डीचा इतिहास अनेक महान खेळाडूंनी समृद्ध केला आहे. त्यातलंच एक अविस्मरणीय नाव म्हणजे अनूप कुमार. आपल्या शांत आणि संयमी नेतृत्व शैलीसाठी प्रसिद्ध असलेला हा खेळाडू भारताचा माजी कर्णधार, एक शिस्तप्रिय रेडर आणि अर्जुन पुरस्कार विजेता सुद्धा आहे. मैदानात नेहमी संयम ठेवून संघाला विजयाच्या दिशेने नेताना अनूप कुमार यांनी भारतीय कबड्डीला नवं वळण दिलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात यांची क्रीडागाथा. अनूप कुमार यांचा जन्म वीस नोव्हेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी रोजी पलवाल, जिल्हा हरियाणा येथे झाला. त्यांचे शालेय शिक्षण एका साध्या शाळेत झाले. लहानपणापासूनच त्यांना कबड्डीची प्रचंड आवड होती. त्यांनी आपल्याच गल्लीतून खेळायला सुरुवात केली. तसेच त्यांनी शाळेतही कबड्डी खेळायचे आणि तिथूनच त्यांच्या कबड्डीला सुरुवात झाली. त्यांचं खेळातील कौशल्य आणि धैर्य लवकरच प्रशिक्षकांच्या नजरेत आलं. पुढे चालून त्यांनी राष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केली. अनूप कुमार यांची दोन हजार सहाला भारतीय संघात निवड झाली आणि त्यांनी संपूर्ण दशकभर भारतासाठी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. आपण जर अनूप कुमार यांची महत्त्वपूर्ण कामगिरी पाहिली तर त्यांनी दोन हजार सहा साली आशियाई स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकले. पुन्हा दोन हजार दहा आणि चौदा साली असे तीन वेळा त्यांनी आशियाई स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकण्याची मोलाची कामगिरी केली आहे. तसेच त्यांनी भारतीय कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार सोळा मध्ये कर्णधार म्हणून संघाचे नेतृत्व केलंय. त्यांनी दोन हजार सोळाला इराण विरुद्ध हा सामना जिंकला आणि वर्ल्ड कपवर आपलं आणि संघाचं नाव कोरलं. ज्याप्रमाणे क्रिकेटमध्ये Captain Cool म्हणून महेंद्रसिंग धोनी यांना ओळखलं जातं, तसेच अनूप कुमार हे कबड्डीतील Captain Cool आहेत. कारण त्यांच्या रेड शैलीमध्ये प्रचंड संयम, अचूक वेळेचा अंदाज आणि चपळाई असते आणि त्यांची खासियत म्हणजे Toe Touch आणि बाउन्स लाईन रेड मधील कौशल्य. याच्याच जोरावर ते अनेकदा आपल्या संघाला जिंकून देण्यात मोलाची कामगिरी करायचे. प्रो कबड्डी लीग मधील त्यांचे योगदान पाहता त्यांनी you Mumba संघाचं नेतृत्व केले. त्यांच्या नेतृत्वाखाली you Mumba संघाने दोन हजार पंधराचा विजेतेपद मिळवले. त्यानंतर ते जयपूर पिंक पॅन्थर्स संघासाठी खेळले आणि नंतर प्रशिक्षकही झाले. त्यांची ओळख एक टॉप रेडर आणि शांत नेतृत्व करणारा अनुभवी खेळाडू म्हणून आजही कायम आहे. त्यांचे कबड्डी क्षेत्रातील योगदानामुळे दोन हजार बारा साली भारत सरकारने त्यांना अर्जुन पुरस्कार देऊन गौरवले. त्यांचं हे योगदान भारतीय कबड्डीच्या सुवर्ण काळातील अमूल्य भर आहे. पुढे त्यांनी दोन हजार अठरा साली आंतरराष्ट्रीय कबड्डीतून निवृत्ती घेतली. त्यानंतर ते प्रशिक्षक, समालोचक आणि मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहेत. तसेच कबड्डीचा विकास आणि ग्रामीण खेळाडूंना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी देखील ते कार्यरत आहेत. अनूप कुमार हे नाव म्हणजे भारतीय कबड्डीच्या यशस्वी वाटचालीतील एक सुवर्ण अध्याय आहे, जो प्रेरणा देतो, शिकवतो आणि मैदानात लढण्याची ताकद देतो. आणि नक्कीच त्यांच्यापासून अनेक कबड्डीच्याच नाही तर इतरही खेळाडूंना प्रेरणा मिळेल. अशा या प्रेरणादायी खेळाडूला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि अशाच क्रीडागाथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा A G C स्पोर्ट्सला.